Day63of365. 4 फेब्रुवारी 1960 रोजी भाऊराव कृष्णाजी गायकवाड, ज्यांना दादासाहेब गायकवाड या नावाने ओळखले जाते, त्यांनी लोकसभेत मनुस्मृती वाचून अन्यायाविरुद्ध जोरदार आवाज उठवला. महाराष्ट्रातील एक प्रमुख भारतीय राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते, ते मानवाधिकार नेते डॉक्टर BR आंबेडकर यांचे सहकारी होते. महाराष्ट्रातील लोकांनी त्यांना कर्मवीर, कृतींचे राजा म्हणून गौरविले आहे. समाजासाठी केलेल्या अविश्रांत सेवेबद्दल 1968 मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. सामाजिक उन्नती आणि न्यायासाठीचा त्यांचा अटूट समर्पण हे त्यांचे महत्त्वपूर्ण वारसा आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.